संदीप बर्वे युवक क्रांती दल महाराष्ट्र येथे ते सध्या उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत आणि महाराष्ट्र गांधी स्मारक निधी येथे ते विश्वस्त सचिव म्हणून काम पाहत आहेत. संविधान अभ्यासक, प्रचारक आणि प्रशिक्षक म्हणून ते महत्त्वाचं काम करत आहेत. आज घडीला तरुणांमध्ये व्यसनांचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतंय. मोबाईल, दारू, बिडी, सिगारेट आणि अनेक प्रकारची व्यसनं आणि यातून सुटण्याची धडपड करणारा आजचा तरुण वर्ग, या सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचं, प्रशिक्षित करण्याचं महत्त्वाचं काम संदीप बर्वे आज करत आहेत. ते एक चांगले लेखक आहेत. अभ्यास, लेखन, व्याख्यान आणि कार्यशाळा हे ते नेहमी घेत असतात आणि यातून मानवी मूल्य लोकांपर्यंत घेऊन जाण्याचे महत्त्वाचे काम ते करत असतात. व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व विकास, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, अहिंसा, समता, समानता, बंधुता, एकता आणि संविधानाला अपेक्षित असणारी सगळीच मूल्य लोकांमध्ये रुजण्यासाठी, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी महत्त्वाचं काम संदीप बर्वे आज करत आहेत आणि ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर आज आपण त्यांना भेटणार आहोत. आजचे आपले पाहुणे आहेत संदीप बर्वे.
नमस्कार. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची विविध अंगे या सिरीजमध्ये मी आश्चर्य आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सो आज आपल्याबरोबर आहेत युवक क्रांती दल याचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र गांधी स्मारक निधी यांचे विश्वस्त सचिव असलेले संदीप दादा, म्हणजेच संदीप बर्वे दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर पहिला प्रश्न मला असा विचारावासा वाटतो की आपण बोलतोय अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं एकूण मूळ काय आहे?
मुळात आपल्या सर्वांना बोलायला आवडतं, व्यक्त व्हायला आवडतं. जर आपण व्यक्त नाही झालो तर आपण गुदमरून जातो, मानसिक तणाव निर्माण होतो.
हम्म.
त्यामुळे अभिव्यक्त होणं ही माणसाची माणूस म्हणून मूलभूत गरज आहे असं मला वाटतं.
हम्म.
आणि उत्क्रांतीच्या प्रक्रियेमध्ये माणसानेही अभिव्यक्त होण्याची जी त्याची सवय आहे किंवा ते जे सगळं विकसित होत गेलं त्यामुळे माणूस हा सामाजिक बनत गेला.
हम्म.
त्यामुळे प्रत्येकाला अभिव्यक्त होणं हे आवश्यक वाटतं आणि अभिव्यक्त जो उत्तम प्रकारे होऊ शकतो त्याचं मानसिक आरोग्य पण चांगलं राहतं.
त्यामुळे ती एक मूलभूत मानसिक शारीरिक गरज आहे माणसाची.
अभिव्यक्त होणं. अ, अभिव्यक्त होण्याचा जेव्हा आपण अ, विचार करतो, तर अभिव्यक्त होण्याच्या आधी आपण विचार करणं गरजेचं असतं. तर संविधानात जे विचार स्वातंत्र्य आधी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य नंतर हे जे आहे की विचार मूळ आहे अभिव्यक्तीचं. विचारच नसेल तर आपण अभिव्यक्त अभिव्यक्त होण्याची गरजच पडणार नाही एका पॉइंटला. तर अ, अभिव्य अ, विचार स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे या संविधानात दिलंय त्यात काय आंतरसंबंध आहेत असं तुम्हाला वाटतं?
एकतर आपण सर्वजण विचार करतो म्हणून माणूस आहोत.
अगदीच.
म्हणजे मेंदूची ती प्रक्रिया, मग त्या मेंदूमध्ये झालेले बदल, ज्याला निओकॉर्टेक्स ब्रेन म्हणतात, तो मुळामध्ये विचार करतो, तो विश्लेषण करतो आणि मग तो अभिव्यक्तीचं सुद्धा आपल्याला ती मदत करतो, भाषा देतो.
हं.
भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे संस्कृती ही लिपिबद्ध होते भाषेमध्ये.
हं.
त्यामुळे माणसाची जी संस्कृती आहे ती मुळामध्ये अभिव्यक्त होण्यामध्ये आहे. जे आपण सगळे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे म्हणतो ते सगळे अभिव्यक्तीचेच कार्यक्रम असतात.
हं. अगदीच.
त्यामुळे जे जे मानवी आहे, जे जे सामुदायिक शहाणपणाचं, सामुदायिक विवेकाचं प्रतीक आहे, ते ते माणूसपणाचं प्रतीक आहे. आणि हे माणूसपण सर्वात जास्त होतं ते स्वातंत्र्य लढ्यातल्या नेत्यांमध्ये आणि समाजसुधारकांमध्ये.
हं.
ज्या बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये लहानपणापासून हे लक्षात आलं की आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मारून टाकलं जातं आहे, आणि त्यांनी अत्यंत पराकोटीचा संघर्ष केला प्राणपणाला लावून, पण वारंवार त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाकारलं गेलं.
हं.
म्हणजे महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहामध्ये त्यांच्यावर झालेले हल्ले असतील, त्यांना नाकारलेलं शिक्षण असेल, वर्गाच्या बाहेर त्यांना बसवलं गेलं असेल किंवा घर नाकारलं गेलेलं असेल, हे सगळं नाकारलं जाणं, अभिव्यक्ती नाकारली जाणं हे बाबासाहेबांनी पहिल्यापासून बघितलेलं होतं.
हं. हं.
त्यामुळे ज्यांना अभिव्यक्ती नाकारली गेली त्यांनी आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे.
वाह!
त्यामुळे ते नुसतं असं काहीतरी एक शब्द लिहिला म्हणून नाही आहे, तर ज्यावेळी बाबासाहेब महाडचा चौदा तळ्याचा सत्याग्रह करत होते त्याचवेळी ते संविधानातलं कलम लिहिलं जात होतं.
वाह! अगदीच. आणि ही खरं तर भा भारतात झालेली एक मोठी क्रांती आहे, की अशा व्यक्तीने अ, लोकांना किंवा संपूर्ण देशाला असं एखादं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य बहाल करणं, जे त्याला लहानपणापासून नाकारत नाकारलं जातंय. सो ही भारतात घडलेली एक मोठी क्रांती होती. अ, त्याचबरोबर मला असं विचारायला आवडेल, की ब्रिटिश राजवटीत अभिव्यक्तीचं काय स्थान होतं?
एक तर ब्रिटिश राजवट ज्या पद्धतीने आली भारतामध्ये, तर सुरुवातीला त्याच्याबद्दल प्रचंड संशय होता, पण त्याच्याबद्दल आकर्षण पण होतं आपल्याकडे. एक व्हाईट कलर्स बर्डन नावाचा प्रकार आहे की जो अतिगोरा माणूस असतो तो सुपिरियर असतो आणि आपण काळे आहोत, सावळे आहोत, म्हणजे आपण त्याच्यापेक्षा कमी प्रतीचे आहोत, तर ते आपल्यावर राज्य करतात, हे काहीतरी ग्रेट गोष्ट आहे असं एक मानणारा वर्ग होता.
हं. हं. हं.
दुसरं, ज्या प्रकारचे बदल ब्रिटिशांनी भारतामध्ये केलेले होते, एक तर रेल्वे आणली जी एक मोठी मोठा चमत्कार, जादू वाटत होती, लोक घाबरत होते बसायला.
हं.
आणि त्याच्यामध्ये बसायला ब्रिटिशांनी पैसे देऊन माणसं बसवली आणि मग माणसं मरत नाहीत हे लक्षात आल्यानंतर रेल्वेला लोकांनी ॲक्सेप्ट केलं. त्यानंतर मेलिंग सिस्टीम आणली, पोस्टल सिस्टीम आणली आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं एक स्ट्रक्चर भारतामध्ये तयार केलं आणि जेल सिस्टीम आणली, ठगांचा बंदोबस्त केला. त्यामुळे ब्रिटिशांबद्दल एक फील गुड फॅक्टर आणि अनेक लोकांना असं वाटत होतं की आपले अच्छे दिन आलेले आहेत, त्यामुळे ते ब्रिटिशांच्या राजवटीबद्दल सकारात्मक पद्धतीने बघत होते आणि हे राज्य जेवढं राहील तेवढं आपल्याला बऱ्याच प्रमाणात सुधारणा होतील. त्यामुळे काँग्रेसची स्थापना झाल्यानंतरसुद्धा ब्रिटिश विरोधी अशी ती संघटना, त्याचं स्वरूप नव्हतं सुरुवातीला. अर्ज विनंत्या करून सुधारणा पदरू पदरात पाडून घ्यायच्या हा त्यामागचा दृष्टिकोन होता. पण ज्या दिवशी जालियनवाला बाग हत्याकांड घडलं आणि काँग्रेसची त्याच्यामध्ये सत्यशोधन समिती स्थापन झाली, त्याचे अध्यक्ष गांधीजी होते आणि गांधींवर गोखलेंचा प्रभाव होता. गोखले म्हणायचे की ब्रिटिश विरोधी लढा नाही करायचा आपल्याला, तो प्रभाव गांधींवर होता. पण जालियनवाला बाग हत्याकांडाचं सगळं सत्य बघितल्यानंतर गांधींच्या असं लक्षात आलं की देवाचा मुखवटा घातलेला एक सैतानी सरकार आहे आणि हे नष्टच झालं पाहिजे, यांना इकडून हाकलून दिलं पाहिजे. या प्रकारची आक्रमक भाषा गांधींनी त्या फॅक्ट फाइंडिंग रिपोर्टमध्ये वापरली आणि ती भाषा अगोदर लोकमान्य टिळकांनी वापरलेली होती पुण्यामध्ये. त्यामुळे एका अर्थाने गोखले आणि टिळक यांचं जे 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 एकूण सगळी त्यांची मांडणी होती त्याच्यातलं चांगलं घेऊन गांधींनी त्याचा विकास केला. आणि जालियनवाला बाग हत्याकांड झाल्यानंतर जे लोक ब्रिटिशांबद्दल खूप सकारात्मक होते त्यांचा भ्रमनिरास झाला आणि त्यांनी ब्रिटिशांना हाकलून द्यायला एका नव्या पद्धतीच्या स्वातंत्र्य लढ्याची उभारणी केली. त्यामुळे जालियनवाला बाग हत्याकांड हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातलं एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्यानंतरचा जो स्वातंत्र्य लढा आहे तो एका बाजूला साम्राज्यवादापासून मुक्त व्हायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाही लढा आहे. त्यामुळे शिरीष कुमारला जेव्हा हे समजलं, एक सोळा वर्षाचा मुलगा, की तुम्ही हातामध्ये तिरंगा घेणं आणि तिरंगा घेऊन शांती यात्रा काढणं, प्रभात फेरी काढणं हा गुन्हा आहे आणि आम्ही गोळ्या घालू असं ब्रिटिश सांगत असतील, तर तो स्वतः त्याच्या मित्रांना घेऊन पंधरा सोळा वर्षाचा एक मुलगा रस्त्याने चालतो, गोळ्या खातो आणि ते चारही मित्र जखमी होतात आणि हा त्याच्यामध्ये शहीद होतो. किंवा भगतसिंगाला हे लक्षात येतं, जालियनवाला बाग हत्याकांड अगदी लहानपणी त्यांनी ते अनुभवलेलं असतं की हे किती हत्यारे लोक आहेत. आणि त्यानंतर भगतसिंगाचा संपूर्ण संघर्ष हा अभिव्यक्तीचा संघर्ष आहे. तर आज आपल्याला असं दिसतं की ब्रिटिशांच्या त्या व्हाईट कलर्स बर्डनचा प्रभाव आजसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही असं बघा की आत्ताचा भारत इंग्लंड कसोटी सामने झाले, टी टी ट्वेंटी झाले, वन डे सिरीज झाली, पण या सर्व याच्यामध्ये लोक जे बसतात स्टेडियममध्ये ते ब्रिटिशांकडे शत्रू म्हणून बघत नाहीत.
कारण कुठेतरी सुप्रिटी कॉम्प्लेक्स लोकांच्या मनात आहे. पण पाकिस्तान विरुद्ध भारताची मॅच असेल तर मात्र ते धर्मयुद्ध असतं, ते एक प्रकारचं सांस्कृतिक युद्ध असतं, ते ते एका अर्थाने राष्ट्र दोन राष्ट्रांमधलं युद्ध असतं, ते एक महायुद्धच असतं ती मॅच म्हणजे.
हो. अगदीच.
तर ते जे सुप्रिटी आपण मानतो ब्रिटिशांची, त्याच्यातनं मुक्त झालेल्या लोकांनी देशाच्या स्वातंत्र्याचं नेतृत्व केलं आणि त्यांनी संविधान पण लिहिलं. त्यामुळे संविधानाचा जो ग्रंथ आहे हा पहिला ग्रंथ आहे भारतातला ज्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं.
हं.
संविधान येण्या अगोदर जी पाच हजार वर्षाची भारतीय संस्कृती आहे त्याच्यामध्ये खूप उदार गोष्टी आहेत, भक्तिभाव आहे, पण त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही.
हं.
जी थोडीफार चौकट होती त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य संतांनी वापरलेलं आहे, पण सर्वसामान्य माणसाला, महिलांना, दलितांना, आदिवासींना अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाकारणारी जी भारतातली परंपरा होती त्याला पहिला छेद संविधानाने दिलेला आहे.
हो. हं.
आणि तो ब्रिटिशांच्या साम्राज्याविरुद्ध विरुद्ध लढत असताना अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी किंमत लोकांना कळली त्यातनं हे सगळी कलमं आलेली आहेत संविधानामध्ये.
हं. तर अ, ब्रिटिश सरकार हे एक हुकुमशाही सरकार होतं. तर अ, जेव्हा हुक जेव्हा जेव्हा हुकुमशाही बळावत जाते तेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर किंवा एकंदर समाजाच्या अभिव्यक्तीवर त्याचा कसा परिणाम होतो आणि अ, हुकुमशाही अ, कुठून जन्माला येते, कुठून जन्माला आली आत्तापर्यंत आणि हुकुमशाहीचा एकंदर इतिहास काय?
एकूण आपण असं बघितलं की माणसाला व्यक्त व्हायला आवडतं, तर माणूस मग समाज तयार करायला करायला लागला, मग टोळ्या तयार व्हायला लागल्या आणि त्याच्यामध्ये सत्ता संघर्ष प्रस्थापित झाले.
हं. हं.
दोन माणसं एकत्र आली की सत्ता संघर्ष असतो आणि त्या सत्ता संघर्षाचे दोन प्रकार झाले.
हं.
एक प्रकार असा झाला की दुसऱ्याची अभिव्यक्ती संपवून संपूर्णपणे त्याच्यावर कंट्रोल करायचा, नियंत्रण प्रस्थापित करायचं आणि स्वतःकडे सगळे अधिकार घ्यायचे.
हं. हं.
तर ही कंट्रोल करणारी जी व्यवस्था आहे त्याच्यातनं हुकुमशाही जन्माला आली. आणि दुसरी एक परंपरा निर्माण झाली की सगळ्यांना सर्वसमावेशक अशी एकमेकांना समजून घेणारी सुद्धा परंपरा याच्यामध्ये तयार झाली. ते त्यामुळे हुकुमशाहीमध्ये प्रामुख्याने एका संघटनेकडे, एका माणसाकडे, प्रामुख्याने एका माणसाकडे सर्व सत्ता केंद्रित करणं, नियंत्रण प्रस्थापित करणं ही हुकुमशाहीचं बीज आहे.
हं. हं. हं.
आणि हुकुमशाही ही भारत मानवी संस्कृतीमध्ये हजारो वर्ष, लाखो वर्ष जेवढी मानवी संस्कृती आत्तापर्यंत आली तर लोकशाही शासन पद्धती येईपर्यंत हुकुमशाही पद्धत हीच सगळीकडे रूढ होती.
हं.
तुम्ही र राजेशाही बघा, टोळ्या बघा, गावं बघा, गावातली सरंजामदारी व्यवस्था बघा, सरदार सगळे आहे, त्यांचं स्ट्रक्चर असेल, या सगळ्यांमध्ये कंट्रोल करणं हे आहे.
येस.
त्यामुळे लोकशाही जशी जशी विकसित होत गेली तशी अभिव्यक्ती स्वातंत्र्य विकसित होत गेलं. त्यामुळे हुकुमशाही जी असते ती आपण घरात पण बघतो की वडील जे म्हणतील ती पूर्व दिशा.
हं. हो.
वडिलांनी सांगितलं की आता तुझं लग्न करायचं तर लग्न केलंच पाहिजे. वडील आले की घरातली माणसं शांत बसतात, टाचणीचा सुद्धा आवाज येतो.
हं.
हे सगळं आणि हे आवडतं की घरात शिस्त आहे, शांतता आहे.
हं.
वर्गामध्ये सर्वात आवडता मुलगा कोण? जो जे सांगितलेलं आज्ञाधारकपणे ऐकतो, जो प्रश्न विचारत नाही तो सगळ्यात चांगला मुलगा. हे सगळं आपल्या रोमारोमामध्ये भिनलेलं आहे.
हं.
नवरा बायकोमध्ये सुद्धा जो बायकोवर उत्तम कंट्रोल करतो, जे आता आपण ॲनिमल नावाच्या फिल्ममध्ये बघितलं की अल्फा मेल आत्ताच्या भाषेत, हां, तर नवरा बायकोमध्ये सुद्धा जो अल्फा मेल आहे तो हुकुमशहाच असतो.
हां. नवीन संकल्पना जन्माला येते. हो.
त्यामुळे हुकुमशाही ही आपल्या रोमारोमात आहे, नेणिवेमध्ये आहे आणि लोकशाही आपण शिकतोय.
हं.
हुकुमशाहीचा इतिहास भारताचा पाच हजार वर्षांचा आहे आणि लोकशाहीचा इतिहास पंच्याहत्तर वर्षात संविधानाला पूर्ण होत आहे. त्यामुळे पाच हजार वर्ष विरुद्ध पंच्याहत्तर वर्ष इतका तो जाणीव नेणिवेतला संघर्ष सुरू आहे.
हं.
त्यामुळे हुकुमशाहीमध्ये विरोधी पक्ष संपवून टाकला जातो.
हं.
हुकुमशाही म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य संपलेलं असतं. हुकुमशाहीचा सर्वात मोठा शत्रू हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं. म्हणून इटलीमध्ये जिथे जेव्हा फॅसिझम सुरू झाला तेव्हा मुसोलिनीला हे लक्षात आलं की शिक्षण संस्था, प्राध्यापक, विचारवंत हे लोकांना विचार करायला शिकवतात, मग ते तर्क करतात, मग ते चर्चा करतात, मग चर्चा केलेली माणसं स्वतंत्र बुद्धीने विचार करायला लागतात आणि हे सगळ्यात मोठा धोका आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे पहिले हल्ले जे त्यांनी केले ते विचारवंतांवर आणि विद्यापीठांवर केले. हेच हिटलरनी जर्मनीमध्ये केलं, जे आत्ता भारतामध्ये अंतिम टप्प्यामध्ये आलं आहे. भारतातली जी पंतर पंच्याहत्तर वर्षाची हुकुमशाही लोकशाहीची जी परंपरा आहे ती जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे. याची तुलना मी करेन तुकारामांशी.
हो.
तुकारामांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वतःची गाथा लिहिली आणि लोकांच्या ती मुखोद्गत पण होत होती, पण शेवटी त्यांच्या शत्रूंनी तक्रार केली आणि मग ती गाथा इंद्रायणी नदीमध्ये बुडवायला सांगितली.
हं.
तर ती गाथा बुडवायला लागल्या सांगितल्यानंतर लोकांनी ती मुखातनं जिवंत केली. तर आत्ता संविधान बुडवलं गेलेलं आहे अर्धं.
हं.
आता हा निर्णय होणार आहे, निकाल लागणार आहे की लोक गा संविधान पूर्णपणे बुडवू देतील का आणि हुकुमशाहीवर आधारित नवीन संविधान देशाचं तयार होईल का. कारण आता ही जी लोकसभा निवडणूक आहे ते योगेंद्र यादव म्हटल्या म्हणतात तसं ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही आहे, ही नव्या संविधान सभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे.
हं.
आत्तापर्यंत चालू राहिलेलं संविधान हे कंटिन्यू राहील का नवीन संविधान या देशामध्ये लिहिलं जाईल, या पद्धतीचा हा संघर्ष आत्ता सुरू आहे. त्यामुळे तुम्ही बघताय की सगळीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दहा वर्षामध्ये संपवलं संपवलं जात आहे.
अत्यंत गंभीर परिस्थिती आहे खरं तर आत्ता, गंभीर आणि गुंतागुंतीची खरं तर.
आत्ता अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर भारतामध्ये ज्या पद्धतीने हल्ले सुरू आहेत, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आता मी जसं म्हणालो तसं ज्यांना हे आणायचं आहे, म्हणजे ज्यांच्या हातामध्ये ही सगळी सत्तास्थानं आहे आणि जे हुकुमशाही आणतायत, ते मुळामध्ये अशा लो परंपरेचे लोक आहेत ज्यांच्या हातातनं ब्रिटिशांनी सत्ता हस्तगत केली.
हम्म.
ब्रिटिश पूर्व काळामध्ये भारतातली जी समाजरचना होती, राज्यव्यवस्था होती, ती संपूर्णपणे हुकुमशाही स्वरूपाची होती. त्या राज्यव्यवस्थेमध्ये प्रजेला कोणत्याही प्रकारचे अधिकार नव्हते. जातीव्यवस्थेनुसार तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य ठरत होतं. वर्णव्यवस्था होती, पितृसत्ताक व्यवस्था होती आणि या परंपरेचा पराभव करून ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य प्रस्थापित केलं. त्यामुळे काय होतं की ब्रिटिश गेल्यानंतर कोण गादीवर बसणार, तर ज्यांच्याकडनं हिरावून घेतलं ब्रिटिशांनी तेच गादीवर बसणार असं साधारणपणे सगळ्यांना लक्षात आलेलं नव्हतं लक्षात आलेलं होतं.
हम्म.
पण स्वातंत्र्य लढा ज्या पद्धतीने सुरू झाला तर स्वातंत्र्य लढ्याने ही सगळी समीकरणं बदलून टाकली की ज्यांच्या हातातनं सत्ता हिसता हिसकावून घेतली ब्रिटिशांनी ते गादीवर बसणार नाही आहेत, तर जे गुलाम होते, जे शूद्र होते त्यांचं राज्य प्रस्थापित होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जे विवेकानंदांनी सांगितलं होतं की इथली प्रस्थापित समाजव्यवस्था इतकी वाईट आहे की शूद्रांचं राज्य येणार, शूद्र बंड करून उठणार आणि शूद्रांचं राज्य म्हणजे लोकशाही.
हम्म. अगदीच.
त्यामुळे वर्णव्यवस्थेमध्ये जे गुलाम होते त्यांच्या हातात सत्ता आली आणि नवीन प्रकारचा भारत म्हणजे भारत राष्ट्र म्हणून जन्माला आलं.
हम्म. हम्म. हम्म.
राष्ट्र नावाची संकल्पनाच त्या अगोदर नव्हती.
हम्म.
त्यामुळे संविधान आल्यानंतर ही सगळी माणसं गेली सत्तर दोन हजार चौदापर्यंत प्रचंड त्यांनी साधना केली, तीन तीन पढ्या पिढ्या त्यांच्या खपल्या आणि त्यांनी हे दिवस आणण्यासाठी भूमिगत पद्धतीने, वेगवेगळ्या प्र पद्धतीच्या क्लुप्त्या वापरून, परिवर्तनवादी मुखवटे वापरून त्यांनी हे सगळं केलं.
हम्म. हम्म.
आणि दोन हजार चौदाला सर्वंकष सत्ता आल्यानंतर त्यांनी हा पूर्ण जो त्यांचा सत्तर वर्षाचा लपवलेला अजेंडा होता तो बाहेर काढला आणि आता देशातली लोकशाही व्यवस्था त्यांना संपवायची आहे.
हम्म.
आत्ता त्यांना असं लक्षात येतं की राज्यघटनेच्या चौकटीतच हुकुमशाही आणता येते, त्यामुळे ते मूळ राज्यघटनेला बॉम्ब लावत नाही आहे.
हां.
बरं, असंही झालं आहे की पंच्याहत्तर वर्षामध्ये एक पिढी अशी तयार झालेली आहे, एक जनरेशन अशी तयार झाली आणि एक समाज असा तयार झालेला आहे की आत्ताच्या प्रस आजच्या राज्यघटनेला बॉम्ब लावला गेला तर ते पहिले त्या बॉम्बला डिफ्यूज करायचा प्रयत्न करतील.
हम्म. हम्म.
राज्यघटनेसाठी मरायलाही लोकं तयार आहेत, जे आत्ता दिल्लीच्या सीमेवर शेतकरी गेलेले आहेत. म्हणजे इतकं इतकी दडपशाही होऊन एक वर्ष लढा देऊन सातशे शेतकरी त्याच्यात शहीद होऊन सुद्धा शेतकरी लढायचं थांबत नाही आहेत.
हम्म.
लहान लहान मुलं लढतायत, बायका लढतायत. तर आत्ता हा सगळा संघर्ष त्यांच्यात सुरू आहे की मूळ राज्यघटनेला बॉम्ब लावायचा का नवीन राज्यघटना, मूळ राज्यघटनेला बॉम्ब लावून ती उद्ध्वस्त करायची आणि नवीन राज्यघटना आणायची का आत्ताच्याच राज्यघटनेमध्ये हुकुमशाही आणायची आणि लोकांमध्ये वैचारिक गोंधळ निर्माण करून राज्यघटनेच्या आधारितच एक हुकुमशाही आणायची.
हम्म. हं.
तर आत्ता तो प्रयोग करण्याचा ते कसरत करतायत, त्याचा निकाल आता शेवटी लोकांच्या हातात आहे.
हं.
लोकांचा सामुदायिक शहाणपणा, विवेक जर जागृत राहिला तर हा प्रयत्न हाणून पाडला जाईल. कारण पाच हजार वर्षाच्या भारतीय संस्कृतीमध्ये चार्वाकानंतर गौतम बुद्धांनी जो ऐतिहासिक प्रयोग केला आणि भारतामध्ये लोकशाहीची बीजं रुजवायला सुरुवात झाली.
हं.
एक काळ भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रचंड प्रसार झाला, आशियामध्ये तो गेला, आशियातल्या अनेक देशांनी तो अधिकृत धर्म म्हणून स्वीकारला. पण नंतर शंकराचार्यांनी परत एक प्रतिक्रांती घडवून लाखोंच्या बौद्धांच्या कत्तली केल्या.
हं.
त्यामुळे भारतामध्ये क्रांती प्रतिक्रांती अशी प्रक्रिया सतत सुरू आहे.
येस.
तर आत्ता असं दिसतंय की हे सगळे जे आपल्याला हल्ले दिसत आहेत याचं प्लॅनिंग हे स्वातंत्र्य लढा सुरू असताना चालू होतं की स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या पद्धतीची मागणी गांधी, नेहरू, पटेल, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस करत होते की हा देश स्वातंत्र्यानंतर धर्मनिरपेक्ष, सर्वसमावेशक, समाजवादी अशा प्रकारचा असेल, याला विरोध स्वातंत्र्य लढ्याच्या वेळेसच प्लॅनिंग करून झालेला होता की ब्रिटिश निघून जायच्या वेळेलाच भारताला हिंदू राष्ट्र किंवा अशा प्रकारचं जाहीर करायचं.
हं.
अशी पत्र उपलब्ध आहेत की राजांना लिहिली गेली की तुम्ही भारतामध्ये समाविष्ट होऊ नका, तुम्ही स्वतंत्र राज्य घोषित करा आणि मग तुम्ही नेपाळच्या राजाला प्रमुख करून इथे धर्माधारित राष्ट्र स्थापन करा.
ओह!
असे प्रयत्न सतत सुरू होते. त्याच प्रयत्नातनं शेवटी फ्रस्ट्रेशन आलं, कारण संविधान लागू झालंच, मग गांधींची हत्या झाली.
हं. हं. हं.
मग सत्तर वर्षाच्या काळात तुम्हाला असं दिसेल की जे जे सिम्बॉल आहेत या सर्वसमावेशकतेचे ते उद्ध्वस्त केले गेले.
हं.
बाबरी मशीद पाडली गेली, गुजरातमध्ये दंगल घडवल्या गेल्या.
हं.
तर आत्ता हे दोन हजार चौदाला हे सर्व सरकारी यंत्रणा वापरून हे सगळं कर केलं जात आहे.
हं.
त्यामुळे आता प्रतिक्रांतीच्या हातामध्ये सगळी साधनसंपत्ती आहे. आता भारतामध्ये पुन्हा एकदा क्रांतिकारक प्रक्रिया जी खंडित झालेली आहे ती पुन्हा सुरू होणार की नाही, हा जो संघर्ष आहे याच्यामुळे हा हिंसाचार आता टोकाला पोहोचलेला आहे. हा आता कुठलं रूप घेईल आणि त्याविरोधातला लढा किती तीव्र होईल हे आता आपण बघतो आहोत.
हं.
पण आमच्यासारखे लोक हे या लढ्यामध्ये सर्व शक्तीपणाला लावून उतरलेले आहेत.
अगदीच. अ, मला या सर्वातून अ, असा प्रश्न निर्माण झाला की अ, हुकुमशाहीची बीजं अ, मुळात यात असावीत की एक प्रस्थापित वर्ग आहे, म्हणजे ज्यांना सगळं सहज उपलब्ध आहे, ते लोक वाचतील, ते लोक विचार करतील. पण अजून एक असा नव्वद टक्के वर्ग आपल्याला म्हणता येईल ज्यांना दोन वेळचं जेवण मिळणार की नाही ह्यातच त्यांचं आयुष्य जात आहे. मग राजकारण असो किंवा सत्ताकारण असो, या सगळ्या गोष्टींची या सगळ्या गोष्टींशी त्या वर्गाला काही घेणं देणंच नाही. तर अशा लोकांना भाकरीतच गुंतवून ठेवणं, जेणेकरून त्यांनी विचारांकडे अ, येऊ नये. हा खरं तर एक मोठं राजकारण म्हणता येईल आपल्याला अ, या सगळ्या मागचा. तर मग यावरचा उपाय म्हणून आपण काय करू शकतो?
एक तर हे आत्ताचं प्रकरण नाही आहे, हे जसं मानवी समाज विकसित होत गेला त्याच्यामध्ये हिंसा नावाची गोष्ट जी माणसांनी सुरू केली, हिंसा ही निसर्गात नाही आहे, हिं हिंसा ही मानवी आहे.
हं. हं.
म्हणजे भूक लागलेली नसताना आणि भीती वाटत नसताना कोणीही प्राणी दुसऱ्या प्राण्याला मारत नाही निसर्गात.
हं.
मानवानी भूक लागलेली नसताना आणि भीती वाटत नसताना नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी हिंसेला जन्म दिला आणि याचा खूप सूक्ष्म विचार जगामध्ये आपल्याला गर्व वाटला पाहिजे की तो भारताने केला, तो महावीरांनी केला, गौतम बुद्धांनी केला.
हं.
महावीरांनी सांगितलं की संकल्प हिंसा सगळ्यात वाईट, प्लॅनिंग करून एखाद्याला त्रास देणं हे सगळ्यात वाईट.
हं. हं.
गांधींना विचारलं काही लोकांनी की हिंसेची व्याख्या काय?
हं.
गांधी म्हणाले प्रॉपर्टी is violence. तुम्हाला जे लागत नाही त्याचा जेव्हा तुम्ही संग्रह करता, मग तुम्ही संग्रह करता तेव्हा त्याचं संरक्षण करावं लागतं आणि जेव्हा संरक्षण करावं लागतं तेव्हा हिंसा करावी लागते.
हं. हं.
तर या सगळ्याचा संबंध आत्ताच्याही राजकारणाशी आहे की जेव्हा तुम्हाला सगळ्यांवर नियंत्रण प्रस्थापित करायचं असतं, सत्तास्थानक स्वतःकडे केंद्रित करायचे असतात, तेव्हा हिंसेचा जन्म होतो आणि तेव्हा हुकुमशाहीचा जन्म होतो.
हं.
जेव्हा ते सर्व विकेंद्रित करायचं आहे, जेव्हा सर्वांकडे सत्ता द्यायची आहे, बाबासाहेबांनी जी राजकीय क्रांतीची सुरुवात केली की प्रत्येकाला एक मत आणि एकवीस वर्ष पूर्ण केलेल्या प्रत्येक माणसाला पहिल्या दिवसापासून एक मत, जे अमेरिकेत सुद्धा घडलं नाही.
हं.
अमेरिकेत एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टला काळ्या माणसाला मतदानाचा अधिकार मिळाला, आफ्रिकन लोकांना मतदानाचा अधिकार नव्हता.
हं.
इंग्लंडमध्ये लोकशाही आल्यानंतर शंभर दीडशे वर्ष महिलांना संघर्ष करावा लागला, त्यानंतर त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला. माझ्या देशामध्ये पहिल्या दिवसापासून स्त्री, पुरुष, पारलिंगी, दलित, अल्पसंख्याक, बहुसंख्याक सर्वांना मतदानाचा अधिकार मिळाला. ही राजकीय क्रांती आहे.
अगदीच.
तर त्यामुळे संविधान जे आहे ते अहिंसक समाजाची निर्मितीचा तो एक संकल्प आहे की त्या समाजामध्ये हिंसा नसेल.
हं. हं.
त्यामुळे हुकुमशाही जी आहे ना ती प्रामुख्याने हे सगळं नष्ट करण्याचा प्रयत्न करते. तर त्याच्यामध्ये ते सगळं मूळ आहे आणि हे सगळं जाईल कुठे? तर हा संघर्ष मी मगाशी म्हटलं तसं अहिंसक समाज निर्मिती आणि हिंसक समाज निर्मिती, हिंसेतनं हुकुमशाही प्रस्थापित करणे याकडे तो चालला आहे. आणि ज्या पद्धतीने स्वातंत्र्य लढा लढला गेला आणि सत्तर वर्षामध्ये अनेक अहिंसक जनआंदोलन झाली, शेतकरी आंदोलन आताच झालं, एन आर सी सी एच्या विरोधातलं आंदोलन झालं, किंवा महिला कुस ऑलिम्पिक विजेत्या मेडल विजेत्या महिला खेळाडूंचं आंदोलन झालं, हे सगळं खूप आशादायी आहे.
हं.
त्यामुळे या संघर्षामध्ये विजय व्हावा या प्रवृत्तीचा, अहिंसक प्रवृत्तीचा, सर्वसमावेशक धोरणांचा हा प्रयत्न तर करणं आवश्यकच आहे आणि या पद्धतीने ते त्या त्या दिशेने प्रयत्न सुरू आहेत.
हं.
आता हे संघटित प्रयत्न जास्तीत जास्त व्हावेत असं व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हं. येस. सो एकंदर आत्ताच्या या अ, गुंतागुंतीच्या वातावरणात म्हणू किंवा अ, एकंदर टॉक्झिक अ, जेव्हा समाजाचं वातावरण झालंय, तर अशा अ, एकंदर वातावरणात आपल्या अ, प्रेक्षकांना एक सुजाण नागरिक होण्यासाठी किंवा आपल्या अधिकार आणि कर्तव्याची जाणीव व्हावी ह्या दृष्टीने आपण काय संदेश देऊ इच्छिता?
एक तर मला असं वाटतं की भारताच्या इतिहासातला हा खूप ऐतिहासिक टप्पा आहे आणि लोकसभा निवडणूक होणार आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वजण मतदान करणार आहोत आणि जर आपला सामुदायिक शहाणपणा, विवेक जागृत झाला, संघटित झाला तर या देशामध्ये हुकुमशाही अधिकृतपणे आणण्याची जी मोहीम सुरू आहे त्या मोहिमेचा पराभव आपण करू शकतो. जे आणीबाणीच्या वेळी लोकांनी प्रगल्भपणे त्या सामुदायिक शहाणपणाचं दर्शन घडवून आणलं आणि ज्या सत्तेला पराभूत करणं जवळपास अशक्य होतं ती सत्ता पराभूत झाली. त्याच पद्धतीची सध्या परिस्थिती देशामध्ये आहे आणि हे सगळं जे घडतंय त्या सर्वांमध्ये ज्या तणावाचा आश्चर्याने उल्लेख केला तर तो प्रस्थापित समाजव्यवस्थेचा, प्रस्थापित राज्यव्यवस्थेचा तो एक डाव असतो की जर सगळेजण सगळ्यांमध्ये दहशतीचं वातावरण असेल, भीती असेल तरच हुकुमशाही आणता येते आणि सर्वांनी घाबरून जावं, पलायनवादी व्हावं हे तर रोमारोमामध्ये आपल्याकडे पहिल्यापासून घरामध्येच आपल्याला शिकवलं जातं.
हं.
विचार करू नको, जास्त विचार केला तर टेन्शन येतं, जास्त विचार केला तर टेन्शन नाही येत, चुकीचा विचार केला तर टेन्शन येऊ शकतं.
हं. बरोबर.
योग्य विचार केला आणि कोणी आजारी पडला असं कोणी असं घडत नसतं. त्यामुळे आपण सर्वांनी आपला विचार करण्याची जी आपली जी फॅकल्टी आहे, आपली जी शक्ती आहे ती जागृत ठेवली पाहिजे आणि ही सामुदायिक शक्ती आहे आपली. कारण दोन वर्ष कोविडच्या काळामध्ये कोविडचा एक व्हायरस संपूर्ण मानव समाज संपवून टाकेल अशी शक्यता निर्माण झालेली होती, पण स सर्वांनी एकत्र येऊन सामुदायिक शहाणपणाने त्या व्हायरसवर मात केली.
हं.
तो व्हायरस जायचा शरीरात, रोगप्रतिकारशक्ती संपायची आणि साध्या तापाने सुद्धा आपले नातेवाईक मेलेले आहेत, आपल्यापैकी प्रत्येकाचे नातेवाईक मेले. कोविडपेक्षा भयंकर व्हायरस या देशामध्ये आहे आणि तो व्हायरस जेव्हा शरीरात जातो तेव्हा तो मेंदूत जातो आणि जेव्हा तो मेंदूत जातो तर मेंदूची सर्वात महत्त्वाची कृती असते विचार करणं, ती नष्ट होते.
हं.
आणि ज्यांची ही फॅकल्टी नष्ट होते, जे विचार करत नाहीत, जे विश्लेषण करत नाहीत, तीच माणसं अफवांवर विश्वास ठेवतात, तेच व्हॉट्सॲप फॉरवर्ड करतात. त्यामुळे विचार करणं ही सर्वात महत्त्वाची कृती आहे. गेले आता लोकसभा निवडणूक होईपर्यंत विचार करत राहणं, तर्क वापरणं ही सर्वात महत्त्वाची कृती आहे आणि ती जर आपण केली तर कुठल्याही अफवेचा परिणाम आपल्यावर होणार नाही.
हं.
जर आपण विचार केला, तर्क वापरला, विश्लेषण केलं तर आपल्यावर अफ अफवेचा परिणाम होत नाही. याचं एक उदाहरण सांगून मी थांबतो. मी लहानपणी शाळेमध्ये, आमची शाळा सुटली आणि बाहेर पडलो आणि माझ्या शाळेतल्या मित्रांनी सांगितलं की तुला कळलं का, एक बातमी आहे, गणपती दूध पितोय.
ओह!
आणि मग मी घरी गेलो, तेव्हा मी रोज एक तास पूजा करायचो आणि मी आमच्या हातात माझ्या हातात गणपतीची मूर्ती घेतली आणि त्याला पाणी पाजलं आणि ते पाणी आत गेलं आणि मी शंभर लोकांना जाऊन सांगितलं की गणपती दूध पितोय.
हं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पसरलेलं होतं. दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेल्यानंतर सकाळी मूल्य शिक्षणाचा तास होता आणि आमच्या विज्ञानाचे शिक्षक खूप चांगले होते, त्यांनी यामागचं सगळं सायन्स समजावून सांगितलं आणि मग माझ्या असं लक्षात आलं की यामागे वैज्ञानिक कारण काय आहे.
हं. ओह! हं.
पण हे सगळं कळेपर्यंत मी जवळपास शंभर लोकांना सांगितलं होतं, त्या शंभर लोकांनी लाखो लोकांना सांगितलं होतं आणि ती सगळी अफवा पसरली आणि लोक एका अफवेला बळी पडले.
हं.
लोकांना वाटलं हे कोणीतरी खोडसाळपणे केलं असेल, पण तसं झालेलं नव्हतं. ज्यांनी ज्यांनी अफवांवर विश्वास ठेवला त्यांची मेलिंग लिस्ट केली गेली, त्यांना वारंवार मेसेजेस केले गेले, त्यांना वारंवार फोन केले गेले, त्यांना दुसऱ्या धर्माबद्दल सतत द्वेष शिकवला गेला आणि आमच्या मालेगावमध्ये काही वर्षांनी मोठी दंगल घडली, ज्यामध्ये आमचं मालेगाव दहा वर्ष मागे गेलं.